हा हॅलो नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर गणपती बाप्पा जवळ येत आहेत आणि गणपती बाप्पांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक. तर आज आपण असेच झटपट तयार होणारे रेशनच्या तांदळापासून बनवलेले उकडीचे मोदक आज आपण तयार करणार आहोत आणि हे मोदक आपण उकड न काढता तयार करणार आहोत. तर चला तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे फॅन खाली कडकडीत असे सुकवून घ्यायचे आहेत. सुकवल्यानंतर आपल्याला ते गिरणीमधून बारीक असे दळून आणायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं मी बारीक असे गिरणीतून दळून आणलेले आहेत. तर हे बघा, तर इथं मी आता दोन वाटी तांदळाचं पीठ घेते. तर दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर ज्या वाटीनं मी तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीनं आपल्याला पुढं दूध वगैरे घ्यायचं आहे. तर इथं मी तुम्हाला काय काय साहित्य घेतलं ते दाखवते. एक वाटी दूध, ओलं खोबऱ्याचा किस, वेलची पावडर आणि एक चमचा खसखस, गूळ घेतलेला आहे मी, अर्धा अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि आपलं तांदळाचं पीठ. तर इथं चूल पेटायला घातलेली मी, तर चूल छान अशी पेटलेली आहे बघा. तर आता कढई ठेवते. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक चमचा मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि साजूक तूप छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मी खसखस घेतली. तर आता खसखस आपल्याला छान अशी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. तर छान अशी भाजली म्हणजे त्याचा स्मेल पण खूप छान असा येतो. तर आपण जे सारण बनवणार आहोत तर त्यासाठी आहे ना आपल्याला खसखस छान अशी परतून घ्यायची आहे. तर आता इथं आहे ना मी दीड वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर आपल्याला हा किस आहे ना साजूक तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तर बघा इथं थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आहे ना छान असं भाजून घ्यायचं. आणि मग याच्यामध्ये मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर शक्यतो गूळ थोडासा कमीच घ्या, कारण माझा गूळ आहे ना कमी गोड होता, गोडीला कमी होता, त्याच्यामुळे मला एक वाटी घ्यावा लागला, नाहीतर तुम्ही थोडा कमी घ्या. तर हे बघा आता छान असं परतल्यानंतर आपलं सारण असं मस्त असं तयार झालेलं आहे. आणि आपल्याला आता याच्यात शेवटी वेलची पावडर टाकायची आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या सारणाला ना अतिशय चव सुंदर येते. तर हे पहा, थोडीशी वेलची पावडर आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी परत एकदा छान असं हलवून घेते. तर आता आपल्याला हे सारण आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे सारण मी एका ताटामध्ये काढून घेते, म्हणजे जेणेकरून कसं आपलं हे सारण थंड झालं ना की मग आपल्याला मोदक बनवता येतील. तर तोपर्यंत हे सारण थंड होतंय तोपर्यंत आहे ना मी बाकीची तयारी करून घेते. तर आता परत एकदा मला कढई स्वच्छ करून घ्यायची आहे. तर आता कढई स्वच्छ करून घेतली बघा. आणि आता आपल्याला आहे ना कढई गरम झाल्यानंतर एक वाटी दूध घ्यायचं आहे आणि ज्या वाटीनं आपण तांदळाचं पीठ घेतलेलं त्याच वाटीनं आपल्याला एक वाटी दूध घ्यायचं आहे आणि एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये एक चमचा तूप घ्यायचा आणि थोडीशी मीठ घ्यायचं आहे, कारण ज्या जेणेकरून आहे ना त्या मिश्रणाला अशी छान अशी चव येते, कारण तांदळाच्या पिठाला अंगची अशी काही चव नसते, त्याच्यामुळं थोडंसं मीठ आणि तूप टाकलं ना तर त्या मिश्रणाला आहे ना किंवा त्या पिठीला खूप छान अशी चव येते. तर आता बघा हे छान असं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे छान उकळ उकळायला लागलेलं आहे बघा. तर हे पहा छान असं उकळल्यानंतर आहे ना मी हे मिश्रण आहे ना जे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, कारण आपल्याला उकड काढायची नाही आहे. तर डायरेक्ट आपण तांदळाच्या पिठामध्ये हे मिश्रण टाकलेलं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे बघा. आता हलवल्यानंतर आहे ना आपल्याला हे पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला जास्त काही थंड करून घ्यायचं नाही, तर थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पीठ मळायला घ्यायचं आहे. तर हे बघा छान असं मळून घ्यायचं आहे पीठ. मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला जर मळताना थोडंसं कोरडेपणा जाणवत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी लावलं तरी चालतं, पण मला काही पाणी लागलेलं नाही बघा. तर थोडंसं मळताना आहे ना आपल्याला मेहनत घ्यावी लागते, छान असं पटकन मळून घ्यावं लागतं आणि थोडीशी मेहनत घेतल्यानंतर आहे ना छान असं ते मळलं पण जातं. तर असा छान असा गोळा तयार झालेला आहे बघा. तर तोपर्यंत आपल्याला आहे ना मी आहे ना पातेल्याला आहे ना माती लावून घेते, कारण जेणेकरून आहे ना चुलीवर पा पातेलं ठेवलं तर ते आपलं काळं होणार नाही आहे. तर त्यासाठी मी हे मा माती लावून घेते बघा. जुन्या जुनी लोकंसुद्धा अशा पद्धतीने माती लावून घ्यायची, तर त्याच्यामुळं टोप आपले काळे होत नाही. चुलीवर भांडी चुलीवर स्वयंपाक करायचं म्हटलं की भांडी तर काळी होतातच, तर त्यासाठी पर्याय म्हणून ही अशी माती लावायची. तर इथं मी चाळणीमध्ये आहे ना हळदीची पानं ठेवून घेतलेली आहेत, जेणेकरून आहे ना त्याच्यामुळे आहे ना आपल्या मोदकाला छान असा वास पण येतो. तर हे बघा आता माझं पीठ पण छान असं मळून म मळलेलं, त्याच्यामुळं गोळा पण खूप छान असं तयार झालेला बघा. त्याच्यामुळं आता पटकन मी आता हे सारणाचा जो मोदकाचा साचा असतो त्याच्यामध्ये मी हे टाकून घेते.
तयार होतो. हे पहा, हे बघा, मस्त असा मोदक तयार झालेला आहे. तर मी अजून एक तुम्हाला दाखवते बनवून. तर थोडंसं इथं आहे ना माझी बोटं त्याच्यामध्ये रोवली गेली, त्याच्यामुळे तसाच शेप येतोय. तर ह्या साच्याला आहे ना अगोदर तेल लावून घ्यायचं. मा मी तेल लावायला विसरली, त्याच्यामुळं थोडंसं माझा तो चिकटत होता, निघायला जरा वेळ करत होता. त्याच्यामुळं बघा आता हे तुम्हाला परत दाखवते मी. बघा हे असं पीठ आहे ना आपल्याला आतमधून लावून घ्यायचं, आतपर्यंत लावून घ्यायचं आणि हे जे सारण आहे ना ते आतमध्ये असं त्याच्यामध्ये खोचायचं आणि शेवटी हे आपल्याला बंद करून घ्यायचं. आणि हे बघा साचा नाही ना पटकन असे मोदक तयार होतात. बघा हे अशा पद्धतीनं मी आता आहे ना सगळे मोदक करून घेते. तर हे पहा सगळे मोदक माझे बनवून झालेले आहेत, किती छान दिसत आहेत बघा. आणि हळदीच्या पानामध्ये ना खूप छान असा त्याला कलर पण आलेला आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान वाटतंय. तर चवीला सुद्धा हे अप्रतिम होतात, कारण जे हळदीचा स्वाद आहे किंवा हळदीच्या पानांचा जो स्मेल आहे तो त्याच्यामध्ये उतरतो त्या मोदकामध्ये. त्याच्यामुळे ना त्या ती जी पिठी आहे ना त्या पिठीला त्याचा हळदीच्या पानांचा सुगंध असा येतो, त्यामुळं खायला पण खूप छान लागते. तर हे पहा मी आता हे मगाशी पातेलं जे घेतलेलं ते चुलीवरती ठेवून त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं की जेणेकरून आपल्याला मोदक झाले की पटकन त्याच्यावरती ठेवावे लागणार होते. तर हे बघा आता पाण्याला उकळी आलेली किंवा नॉर्मल म्हणजे पाणी जरा गरम जरी झालं ना तरी आपण त्याच्यावरतीही चाळण ठेवायची आहे. तर आता एक पंधरा ते वीस मिनटं किंवा वीस पंचवीस मिनटं आपल्याला हे छान असे शिजून द्यायचे आहेत. आता चुला आहे म्हटल्यावर आपण काय अनलिमिटेड त्याच्यावरती भरपूर असं शिजवून घेतो. तर बघा हे छान असे माझे मोदक तयार झालेले आहेत. बघा हळदीची पानंसुद्धा कशी अशी सुकलीत ना त्याच्यामध्ये, ती पण शिजलेली गेली आहेत. त्याच्यामुळं त्या मोदकाला आहे ना वास पण खूप छान येतो आणि उघडल्या उघडल्या आहे ना त्या हळदीच्या पानांचा वास आला, खूप छान असं वाटलं. तर हे पहा मस्त असे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत आणि झटपट तयार होतात. चुलीवरचे उकडीचे मोदक तयार झालेत बघा. तर बघा हे मस्त असे शेप पण, स्ट्रक्चर पण आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर याला जर केशर लावलं असतं ना तर याच्यापेक्षा खूप छान दिसले असते, पण माझ्याकडे काही केशर नव्हतं, त्याच्यामुळं मी काय त्याला केशर वगैरे लावत बसलेली नाही. तर आता मी एक मोदक घेते आणि त्याच्यावरती अशी साजूक तुपाची धार लावते बघा. आणि अशा पद्धतीने मोदक खायला खूप छान लागतो. तर तुम्ही खरंच नक्की एकदा ट्राय करा अशा पद्धतीने झटपट तयार होणारे रेशनच्या तांदळाचे उकड न काढता चुलीवरचे मोदक तयार झालेत.